नमस्कार, मी पूजा. लोकमतच्या या लाईव्ह मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या बातम्या आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण जी बातमी जाणून घेणार आहोत ती आहे मंत्री छगन भुजबळ यांच्या संदर्भातली. छगन भुजबळ सध्या चर्चेत आहेत ते म्हणजे आरक्षणामुळे. हैदराबाद गॅझेटचा जो काही GR आहे त्याला छगन भुजबळ विरोध करताना दिसत आहेत. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये असं म्हणताना दिसत आहेत. पण आता एकीकडे छगन भुजबळ या सगळ्या प्रकरणामध्ये ऍक्शन मोडमध्ये असताना दुसरीकडे जर आपण बघितलं तर मुंबई स्पेशल कोर्टाने छगन भुजबळांना दणका दिलेला आहे आणि 2021चं एक बेनामी मालमत्ता प्रकरण जे भुजबळांवर होतं आता ते प्रकरण पुन्हा ओपन करण्याचे, पुन्हा उघडण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. या प्रकरणासंदर्भातले सगळे अपडेट जाणून घेणार आहोत. दुसरं म्हणजेच जी दुसरी बातमी आहे ती थोडीशी वेगळी आहे पण महत्वाची आहे. शाहरुख खानची मुलगी सुहाना खान हिला एका जमिनीच्या प्रकरणामध्ये फसवण्यात आलेला आहे. तिला अंधारात ठेवून करोडोंचा व्यवहार करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे हे सगळं प्रकरण सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तिसरी बातमी आहे पावसासंदर्भातली. पावसामुळे मराठवाड्यामध्ये मोठं नुकसान झालेलं आहे, पिकांचं नुकसान झालेलं आहे, कारण पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली होती आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मराठवाड्याचा दौरा करणार आहेत. ओला दुष्काळ मराठवाड्यात जाहीर होतो का, या सगळ्या संदर्भात सुद्धा जे काही अपडेट्स असतील महत्वाचे तेही आपण जाणून घेणार आहोत. जसं की मी सांगितलं, पहिली बातमी तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दिसत असेल, मंत्री छगन भुजबळांना कोर्टाचा दणका. आता जर आपण बघितलं तर हे प्रकरण नेमकं काय आहे आणि मुंबई स्पेशल कोर्टाने हे प्रकरण पुन्हा सुरू करण्याचे आदेश का दिलेले आहेत हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आपण जर बघितलं तर मुंबई हायकोर्टाने या ज्या काही भुजबळांसंदर्भातल्या बेनामी मालमत्ता प्रकरणातल्या तक्रारी होत्या त्या रद्द केलेल्या होत्या. हे सगळं असताना सुद्धा विशेष कोर्टाने असं का म्हटलं की हे प्रकरण पुन्हा सुरू करावं हे आपण जाणून घेणार आहोत. हे जाणून घेण्यासाठी आपल्याला हे प्रकरण नेमकं काय होतं ते थोडंसं समजून घ्यावं लागणार आहे. आता इन्कम टॅक्सने 2021 मध्ये छगन भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबातील जे सदस्य आहेत त्यांच्या विरोधात कारवाई केलेली होती, त्यांना समन्स बजावलेले होते. हे का बजावलेले होते तर जर आपण बघितलं तर भुजबळांच्या ज्या काही कंपन्या आहेत त्याच्यामध्ये कोणाचा समावेश आहे तर Armstrong infrastructure private limited, Parvesh construction private limited, Devisha construction private limited यांच्या विरुद्ध कारवाई सुरू करण्यात आलेली होती. बेनामी मालमत्तेचा हा जो सगळा आरोप आहे हा भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबावर यावेळी लावण्यात आलेला होता. या प्रकरणामध्ये काय काय झालं तर 2008 ते 9, 2010 ते 11 या वर्षामध्ये बेनामी व्यवहारांमध्ये या सगळ्यांचा समावेश आहे, भुजबळांच्या कुटुंबियांचा आणि भुजबळांचा, असा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला होता. जर आपण बघितलं तर 2021 मध्ये विशेष न्यायालयाने आरोपींना समन्स जारी केलेले होते. भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबियांना यावेळी समन्स सुद्धा 2021 मध्ये जारी करण्यात आलेले होते. पण जर आपण बघितलं तर भुजबळांचा मुलगा पंकज भुजबळ असेल, त्यांचे पुतणे समीर भुजबळ असेल आणि छगन भुजबळ यांना हे समन्स जारी करण्यात आलेले होते. पण भुजबळांनी याला काय केलं तर या कारवाईला हायकोर्टामध्ये आव्हान दिलं आणि हायकोर्टाने काय केलं बघा, डिसेंबर 2021 मध्ये हायकोर्टाने भुजबळांच्या कुटुंबियाविरोधात ज्या काही या सगळ्या तक्रारी होत्या त्या फेटाळून लावल्या. भुजबळ कुटुंबियांशी संबंधित असलेल्या 3 कंपन्यांकडे बेनामी मालमत्तेचा जो आरोप होता तो न्यायालयाने फेटाळला. मुंबई आणि नाशिकच्या सुद्धा मालमत्तेचा याच्यामध्ये समावेश होता. हायकोर्टाच्या एका निर्णयाचा दाखला यावेळी देण्यात आला आणि हा खटलाच डायरेक्ट रद्द करण्यात आला. आता विशेष कोर्टाने, मुंबई स्पेशल कोर्टाने, विशेष न्यायालयाने पुन्हा हा खटला सुरू करण्याचा आदेश देताना काय म्हटलेलं आहे ते सुद्धा पहा. असं यावेळी म्हणण्यात आलेलं आहे. न्यायमूर्ती सत्यनारायण जे न्यायालयाचे न्यायमूर्ती आहेत त्यांनी काय म्हटलं हे बघा. उच्च न्यायालयाने खटला रद्द करताना तथ्य व गुणवत्तेबाबत काहीही म्हटलेलं नाहीये. उच्च न्यायालयाच्या निकालाचा आढावा घेतल्यास कारवाई रद्द करण्याचा दिलेला दिलासा हा फक्त तांत्रिक कारणांवरच होता असं निरीक्षण यावेळी नोंदवण्यात आलेलं आहे. मेरिटवर हा निर्णय, हा खटला रद्द करण्यात आलेला नव्हता, तर तांत्रिक मुद्द्यांवर हा खटला रद्द करण्यात आलेला होता. त्याच्यामुळे पुन्हा एकदा हा खटला सुरू करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि यामुळे छगन भुजबळ यांच्या अडचणी आता वाढण्याची शक्यता आहे. 6 ऑक्टोबरला पुन्हा एकदा या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. आता छगन भुजबळ याच्यावर काय म्हणतात हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. एकूणच पुन्हा एकदा हे प्रकरण उघडलं तर कशा प्रकारे भुजबळांच्या अडचणी वाढतात हे आपल्याला पाहणं महत्वाचं असणार आहे. त्याच्यामुळे एकीकडे भुजबळ सध्या मैदानात उतरलेले आहेत आरक्षणाविरोधात, जे आरक्षण देण्यात आलेलं आहे, जो GR काढण्यात आलेला आहे, पण दुसरीकडे जर आपण बघितलं तर भुजबळांना अशा प्रकारे कोर्टाने दणका दिलेला आहे. त्याच्यामुळे आता यावर छगन भुजबळ काय म्हणतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. दुसरी बातमी आहे शाहरुख खानची मुलगी सुहाना खान हिच्या संदर्भातली. आता ही बातमी घेण्याचं कारण काय आहे तर जर आपण बघितलं तर याआधी सुद्धा शाहरुख खानची मुलं चर्चेत येण्याची ही काही पहिली वेळ नाही. आर्यन खान संदर्भातली जी केस होती ती सगळी तुम्हाला माहितीच आहे कशा प्रकारे कारवाई झालेली होती. आता आपण जर बघितलं तर शाहरुख खानची मुलगी सुहाना खान जी फक्त 25 वर्षाची आहे तिला लुबाडलेलं आहे, तिची फसवणूक करण्यात झालेली आहे, तिला अंधारात ठेवून एक डील फायनल करण्यात आलेली आहे. आता ही डील अशी छोटी मोठी डील नाहीये, तर करोडोंचा व्यवहार हा झालेला आहे. जवळपास 13 कोटींचा जमिनीचा व्यवहार झालेला आहे. ही जमीन जी आहे ती कुठली होती तर अलिबाग मधली. अलिबागमध्ये शाहरुख खानची मुलगी सुहाना खान हिने एक जमिनीचा व्यवहार केला, पण आता ही जी जमीन आहे ही सील करण्यात आलेली आहे. हे सगळं का झालं ते सुद्धा सुरुवातीपासून मी तुम्हाला सांगणार आहे. हा सुहाना खानने केलेला होता. 1.5 एकर ही जमीन होती अलिबागच्या समुद्र किनाऱ्याजवळ, जे एक थळ गाव आहे अलिबागमध्ये, तिथल्या समुद्र किनाऱ्याजवळ. समुद्र किनाऱ्याजवळ जेव्हा तुम्ही अर्थात जमीन घेता तेव्हा ती महाग असते. 13 कोटींचा हा व्यवहार झालेला होता. 77 लाखांची वेगळी स्टॅम्प ड्युटी असेल ती देण्यात आलेली होती आणि जी शाहरुख खानची मुलगी आहे हिला फसवून, तिला अंधारात ठेवून ही सगळी डील करण्यात आलेली होती. आता इकडे जर तुम्ही बघितलं तर 1 जुलै 1968 ला जी जमीन आता सुहाना खानने घेतलेली आहे ती जमीन नारायण खोटे यांना देण्यात आलेली होती. जर आपण बघितलं तर जिल्हाधिकाऱ्यांनी ही जमीन त्यांना शेती करण्यासाठी दिलेली होती. केव्हा दिलेली होती तर 1 जुलै 1968 ला. आता 2007 ला नारायण खोटे नावाची ही व्यक्ती जी आहे त्यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर काय झालं तर त्यांची जी मुलगी आहे अंजली खोटे हिने ती जमीन तिची असल्याचा दावा केला आणि तिने काय केलं तर ती जमीन विकायला काढली आणि तिला भेटली कोण तर शाहरुख खानची मुलगी सुहाना खान. सुहाना खानने ही सगळी जमीन जी आहे अलिबागच्या आलिशान समुद्र किनाऱ्याजवळ ही जमीन होती, त्याच्यामुळे ती घेण्याचा निर्णय घेतला. पण यावेळी काय झालं तर जिल्हाधिकाऱ्यांनी जेव्हा ही जमीन नारायण खोटे यांना दिलेली होती तेव्हा त्यांनी असं सांगितलेलं होतं की त्यांच्या परवानगीशिवाय ही जमीन कुणाला विकू नये, जमिनीचा व्यवहार करू नये, तिचा ट्रान्सफर करू नये. अटी शर्ती अतिशय यावेळी होत्या, त्यामुळे हे सगळं असताना सुद्धा ही जमीन विकण्यात आली असा आरोप करण्यात येतो. इकडे बघा, आता मी तुम्हाला सांगते यांनी काय म्हटलेलं आहे. अट काय होती जेव्हा नारायण खोटे यांना ही जमीन देण्यात आलेली होती तेव्हा नारायण खोटे यांना शासनाकडून थळी येथील जमीन लागवड आणि जर आपण बघितलं तर वापरायला दिलेली होती. ही जमीन देताना जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय गहाण विक्री अथवा इतरांच्या नावावर ती करता येणार नाही असं ठळक जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं होतं. तरी सुद्धा जर आपण बघितलं तर ही जमीन सुहाना खानला विकण्यात आली. खोटे यांच्या वारसांनी सुहाना हिला नोंदणीकृत साठे कराराद्वारे विकल्याचं समोर आलेलं आहे. हा विक्री व्यवहार ॲडव्होकेट विवेक ठाकूर जे ॲडव्होकेट आहेत त्यांनी या सगळ्यांवर आक्षेप घेतला. जेव्हा तिथे पाहणी करण्यात आली, जेव्हा तिथे तहसीलदार गेले तेव्हा त्यांना सगळं समजलं आणि इलिगल जो काही हा व्यवहार करण्यात आलेला आहे हा इलिगल झालेला आहे असं तिथे म्हणण्यात आलेलं आहे आणि जमीन सील करण्यात आलेली आहे ही सगळी जमीन. आता दुसरीकडे दोन बाजू याच्या समोर येत आहेत. एकीकडे असं म्हणण्यात येत आहे की सुहाना खानची याच्यामध्ये कुठलीच चूक नाहीये, तिला अंधारात ठेवून ही सगळी डील करण्यात आलेली आहे. एकूणच जर आपण बघितलं तर करोडोंचा फटका सुहाना खान हिला बसलेला आहे आणि त्याच्यामुळे जर आपण बघितलं तर पुढे या संदर्भात काय कारवाई होते हे आपल्याला पाहणं महत्वाचं असणार आहे. पण एकूणच शाहरुख खानची मुलगी या जमिनीचा व्यवहार केल्यानंतर अडचणीत सापडलेली आहे, अडकलेली आहे, ही सगळ्यात महत्वाची बातमी आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये सांगा. तिसऱ्या बातमीकडे आपण वळणार आहोत, जी बातमी आहे पावसासंदर्भातली, पुरासंदर्भातली. ढगफुटी सदृश पाऊस मराठवाड्यामध्ये झालेला होता, याचा फटका मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्याला बसलेला आहे. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मराठवाड्याचा दौरा करणार आहेत. जे काही नुकसान मराठवाड्यामध्ये झालेलं आहे, जो काही पिकांचा चिखल झालेला आहे, जी काही पिकं शेतकऱ्यांनी त्यांच्या डोळ्यांसमोर वाढवलेली होती त्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. आणि एकूणच जर आपण बघितलं तर इतक्या वर्षांमध्ये इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं झालेलं असेल, जे जर आपण गेल्या काही वर्षांचा वर्ष बघितली तर पहिल्यांदाच असं झालेलं असेल की मराठवाड्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि हा पाऊस असा तसा झाला नाही तर यामुळे पिकांचं भरमसाठ नुकसान झालेलं आहे, अनेकांचा मृत्यू सुद्धा झालेला आहे आणि शेतकऱ्यांनी आता सरकारला अर्थहाक मारलेली आहे की जे काही आमचं नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई करा. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दौरा करणार आहेत मराठवाड्याचा आणि आता ओला दुष्काळ जाहीर होतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मुख्यमंत्री काय निर्णय घेतात, काय नुकसान भरपाईची घोषणा करतात याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. 547 घरांची पडझड जर आपण बघितलं तर आष्टीमध्ये झालेली आहे. बीडच्या शेकडो संसार उघड्यावर आलेला आहे, गावांचा संपर्क तुटलेला आहे आणि याचा फटका फक्त शेतकऱ्यांनाच बसलेला नाही तर आपण बघितलं तर पशुपालकांना सुद्धा बसलेला आहे. शेत शिवारांमध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे, त्याच्यामुळे सगळ्या पिकांची माती झालेली आहे. तुम्हाला स्क्रीनवर इमेज दिसत असेल, लोकमतने या संदर्भात बातमी दिलेली आहे. नाशिकमध्ये जर आपण बघितलं तर 80.45% पाऊस झाला, पुण्यामध्ये 80.02% पाऊस झाला, कोकणात 93.74% पावसाची नोंद झाली, अमरावतीमध्ये 107.46%, नागपूरमध्ये 110.83% पावसाची नोंद झालेली आहे. मराठवाड्यामध्ये आजपर्यंतचा सगळ्यात जास्त पाऊस झालेला आहे आणि नुकसान सुद्धा सगळ्यात जास्त झालेलं आहे. त्याच्यामुळे जर आपण बघितलं तर सध्या पाऊस ओसरणार असल्याचं चित्र आपल्याला दिसतंय, पण जे काही नुकसान 2 ते 3 दिवसांच्या या पावसामध्ये झालेलं आहे त्या नुकसानाची भरपाई कशा प्रकारे होते, सरकार या सगळ्या शेतकऱ्यांना काय मदत देतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सध्या जर आपण बघितलं तर येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांना आता पाऊस ओसरण्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. ऑक्टोबरमध्ये पाऊस जो आहे तो महाराष्ट्रातून माघार घेणार आहे, पण जो काही पाऊस 2 ते 3 दिवसांमध्ये झाला त्यामुळे नुकसान फार झालेलं आहे आणि सरकार काय मदत करतं याकडे लक्ष असणार आहे. एकूणच या काही महत्त्वाच्या बातम्या होत्या. बाकी जर आपण बघितलं तर आता मोदींचा वाढदिवस आहे आणि आदिवासी समाज सुद्धा आरक्षणासंदर्भात रस्त्यावर उतरलेला आहे. धनगर आणि बंजारा समाजाला आरक्षण एसटी मधून देऊ नये अशी मागणी करतोय. या काही महत्त्वाच्या आणखीन बातम्या आहेत. अर्थात या संदर्भात लाईव्ह तुम्ही लोकमतवर पाहतच राहणार आहात, पण जे आजच्या महत्त्वाच्या आणि वेगळ्या काही बातम्या होत्या ते सांगण्याचा हा सगळा प्रयत्न होता. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंट सेक्शन मध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.